ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करणाऱ्या 6 आरोपींना उल्हासनगर क्राईम ब्रांचने अटक केली असून त्यातील 6 आरोपी अल्पवयीन आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस शिपाई यांच्या गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की उल्हासनगरच्या अमरडाय कंपनीजवळ उल्हास नदीकडे 6 जण चोरीची दुचाकी घेऊन फिरत आहेत. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Baban Bande, Ashok Pawar, police head constable Rajendra Thorve, Yogesh Wagh, Mangesh Jadhav, Amar Kadam, Ritesh Vanjari, police शिपाई संजय शेरमाले, प्रसाद तोंडलीकर, रामदास उगले व अविनाश पवार यांनी तात्काळ सदर ठिकाणी जाऊन सापळा रचून त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असून आंबिवलीच्या इराणी परिसरातील आरोपी भोला इराणी याच्यासोबत पडघा, कल्याण तसेच अनेक ठिकाणाहून दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. यात 7 आरोपी अटक केले असून यातील 6 आरोपी अल्पवयीन असून त्यांना समजपत्रासह पालकांच्या ताब्यात देण्यात आलाय. तसेच आरोपी हर्षद सुपे याला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडून 3,90,000 रुपयाचे 8 मोटरसायकल हस्तगत करण्यात आले. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.